हे बघा, ही अशी जी मी रेसिपी बनवलेली आहे ती बाजारात कधी कधी मिळते, कधी कधी नाही मिळत, पण मालवणी हॉटेल असतं तिथे तुम्हाला ना या अशा रेसिपीज मिळतात, नक्की बघा.
नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले स्वागत आहे. हे बघा, चिकन मटनपेक्षा भारी लागणारी मी आपणास रेसिपी करून दाखवणार आहे. चला तर मग आपण पाहूया. आता हे बघा, हे आता आपण काय मला काय मिळालं, ह्याला म्हणतात कालवं. हे बघा, अशी अशी मला बऱ्याच महिन्यांनी किंवा वर्षांनी म्हणा मोठी कालवं मिळाली, नाही तर बाजारात एकदम छोटी छोटी, आणि जरी ही आता मोठी दिसली ना तरी आवळून अशी छोटीशी होऊन जातात. आणि ह्यामध्ये आहे ना साफ करण्यासाठी मी तुम्हाला सांगते, ह्यामध्ये असं कुपी तर असं आहे ना कपची असते, कारण ही दगडाला असते ना, दगडाला असल्यामुळे ह्यामध्ये जी कपची असते ना ती काढून घ्यायची असते. चुकून आपल्याला मिळते. आता ती बहुतेक लोकं ही साफ करूनच बाजारामध्ये विकतात, पण एखादी जर तुम्हाला मिळाली तर ती अशी हे बघा, अशा या बारीक अशा कपच्या असतात, त्या अशा काढून टाकायच्या असतात, त्या साफ करायच्या असतात, कारण जे आपल्याला ते चरचरीत खायला लागणार किंवा आपल्याला गळ्याला लागेल. आणि हे जर जो कप आपली ही जी कपची आहे ना, तुम्ही जर कालवं असं टोचायला गेलात, म्हणजे जिथे आता आमच्या देवबागात मी मावशीकडे बघितलेलं, मी बरेच वर्ष लहानपणी गेलेली, आता गेलीच नाही आहे. बोलवतात आहे तरी मला जायला होत नाही आहे, कारण दोन्ही एका बाजूला नदी, एका बाजूला समुद्र, त्यामुळे थोडी जायला घाबरत होती. आता कधीतरी गेली तर दाखवेन तुम्हाला. हे बघा, ही अशी जी कपची असते ना ही काढून घ्यायची, कारण हे डगराला लागलेलं असतं ना. तर अशा प्रकारे ही बघा, मी ही सर्व अशा प्रकारे शोधून शोधून ह्याची कपची काढून घेणार आणि मग स्वच्छ एक दोन पाणी धुवायचं, जास्त पण धुवायचं नाही, जास्त धुतलं तर त्याचं सगळं सत्व निघून जातं, चव निघून जाते, त्यामुळे थोडंसंच धुवायचं. आता मी अशा प्रकारे हे साफ करून घेते. म्हणजे मी साफ कसं करतात, तुम्हाला जर बाजारात मिळालं तर अशा प्रकारे ते शोधून शोधून त्याच्या कपच्या काढायच्या. हे बघा, याच्यामध्ये अशी ही कपची अडकून असते मासामध्ये, पण ती कपची काढून घ्यायची. आता या मी सर्व साफ करून घेते. हे बघा, आता अशा प्रकारे ह्याच्या ज्या कपच्या आहेत ना काढून मी साफ करून घेतलं. आता मी स्वच्छ 2-3 पाणी धुवून घेते. बघा, मी 2-3 पाणी स्वच्छ धुवून घेतली, साफ करायचं तर दाखवलेलंच आहे. आता आपल्याला ह्याला मीठ मसाला लावून घ्यायचा आहे. जसं आपण चिकन बनवतो त्याप्रमाणेच बनवायचं असतं. आता हे बघा, मी अर्धी वाटी आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता ह्याची मी पेस्ट करून ठेवते. कांदा खोबऱ्याचं पण माझं वाटण केलेलं आहे, माझ्या व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळा तुम्हाला दाखवलेलं आहे. आता ही हळद घेतली आहे, हा मालवणी मसाला आहे बघा, आणि हा चिकन मसाला घेतला आहे. चिकनसारखी चव येण्यासाठी चिकन मसाला वापरायचा. हे आपला गरम मसाला घेतला आहे आणि हा लाल तिखट मसाला घेतला आहे. आता हे आपण सर्व व्यवस्थित एकजीव करूया. त्याच्या आधी आपल्याला ह्यामध्ये थोडंसं चवीनुसार आधी मीठ घालून घ्यायचं, नंतर वाटल्यास आपल्याला घालायला लागलं तर आपण घालून घ्यायचं परत. आता हे बघा, मी चवीनुसार थोडंसं मीठ घेतलं आहे आणि आता हे सर्व एकजीव करून घेते. हे बघा, आता सर्व मी मीठ मसाला लावून मॅरिनेट करून ठेवलं आहे. तुम्ही हे 10 मिनटं पण ठेवू शकता, 5 मिनटं पण ठेवू शकता आणि लगेच करायला घेतलं तरी चालेल. तर आपण आता त्याला करायला घेऊया.
तर हे बघा, तेल छान तापलं गेलं आहे, त्यामध्ये कांदा घालून घेऊया. आम्ही एक कांदा आणि कढीपत्ता त्यातच बारीक करून घेतली आहे आणि आता आपण हे थोडंसं लाल होऊ द्यायचं आहे. हे बघा, आपला कांदा छान असा नरम झाला आहे. तसं आपण ही ह्यामध्ये कालवं घालून घेऊया. हे बघा, कालवं ही कांदा टोमॅटोमध्ये केली तरी छान होतात, फ्राय केली तरी छान होतात, तळली तरी छान होतात. म्हणून ही डिश तुम्हाला हॉटेलमध्ये महाग मिळते. हे बघा, आता हे मी दिसतात तुम्हाला मोठी, आळून होणार जराशी ती. आता हे मी परतवून घेते, छान असं परतवून घेऊया आपण तेलामध्ये आणि नंतर थोडं झाकण मारून शिजू द्यायचं स्लो आणि फास्टच्यामध्ये. आता हे मी परतून घेते व्यवस्थित. हे बघा, मी नुसती अशी परतायला लागली, वरच ही छोटी छोटी व्हायला लागली. आता आपल्याला यावरती स्लो आणि फास्टमध्ये आपल्याला यावर झाकण ठेवून शिजून घ्यायचं आणि मध्ये मध्ये परतवून बघायचं. हे बघा, आता ह्याला कसं पाणी सुटलं आहे, पण आपल्याला अजून पाणी घालायचं आणि शिजवायचं. हे बघा, ह्यामध्ये ताटातला जो मसाला होता त्यातच मी थोडं पाणी घालून आता आपण हे पुन्हा झाकण मारून शिजवून घेऊया आणि मग कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं आपल्याला. हे बघा, आता व्यवस्थित असं आपलं हे थोडं शिजत आल्यानंतर आपल्याला वाटपात पण शिजवायचं आहे. तुम्हाला किती पातळ हवं आहे, काय हवं आहे त्यानुसार, पण पातळ न करता थोडंसं असं थपथपीत केलं ना तरच चांगलं लागतं. आता हे माझ्याकडे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. माझ्या व्हिडिओमध्ये बहुतेक व्हिडिओमध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण कसं करतात मी दाखवलेलं आहे, त्याप्रमाणे करून घ्यायचं. आता हे मी छान असं कांदा खोबऱ्याचं वाटण ह्यामध्ये परतवून घेते आणि व्यवस्थित झाकण न ठेवता आता आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. आणि जरा असं थपथपीत केलं ना तरच ही कालवं चांगली लागतात, पातळ पाण्यासारखी केली तर चांगली लागत नाही, त्याच्यामुळे थपथपीत करून घ्यायचं. आता ह्यामध्ये थोडा वेळ शिजवून देते आणि मग आपण कोकम घालून घेऊया.
हे बघा, यामध्ये आता थोडंसं मीठ घातलेलं होतं ना, त्यामुळे अजून चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आणि महत्त्वाचं म्हणजे ही आपल्याला कोकमं घालून घ्यायची आहे आणि कोकमामुळे हिमसपणा पण जातो आणि आपल्या ज्या कोणत्या पण जे आपण नॉनव्हेज जे करतो मच्छीचं त्याला अशी छान अशी चव येते. आता हे आपण व्यवस्थित असं शिजू द्यायचं, स्लो आणि फास्टच्यामध्ये शिजू द्यायचं. आता हे मी शिजू देते. हे बघा, तर मस्त असं आपली हे बघा कालवा मसाला बघा किती छान असं झालं, एकदम असं सुकलं आणि थंड झाल्यावर ना अजून ते सुकून दाट होऊन जातं, म्हणजे थपथपीत होऊन जातं व्यवस्थित. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा कालवं पण बघा किती छान अशी शिजली गेली आहे, मस्त होतात. एवढी मोठी असतात ती बघा एवढीशी होऊन जातात. आता ह्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे बघा, आता ह्यामध्ये मी कोथिंबीर घालून घेते. छान असा आपला कालवा मसाला तयार झालेला आहे. चिकन मटणापेक्षा भारी लागतं. आपल्याला जर कालवा मिळाली तर नक्की करा अशा प्रकारे. हे बघा मंडळी, छान असा आपला कालवा मसाला तयार झालेला आहे. हे बघा, चिकन मटनपेक्षा भारी असा आपला कालवा मसाला तयार झालेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.